मित्र हो नमस्कार. पाचगणीला फिरून आणि वाटेत मॅप्रो गार्डन पाहून आम्ही आता चाललो आहोत महाबळेश्वरच्या दिशेने. पाचगणी महाबळेश्वर मार्गावर अवकाळी या गावात असणाऱ्या शिवनेरी रिसॉर्टवर आमचा मुक्काम आहे. मुख्य रस्त्याला लागून असणाऱ्या अवकाळी गावाच्या या कमानीतून आतमध्ये साधारणतः दीडशे मीटर अंतरावर हे रिसॉर्ट आहे. निसर्गरम्य अशा वातावरणात वसलेल्या या शिवनेरी रिसॉर्टपासून मुख्य महाबळेश्वरचे अंतर साधारणतः सात ते आठ किलोमीटर आहे. या रिसॉर्टच्या मेन गेटवर आपण आता पोहोचत आहोत. आपणास समोर सुंदर असं शिवनेरी रिसॉर्ट आणि प्रशस्त असा पार्किंग एरिया दिसत आहे. मित्र नमस्कार. मी आलो आहे महाबळेश्वरला. अवकाळी गाव आहे. अवकाळी गावात असणारं हे शिवनेरी रिसॉर्ट पाचगणी महाबळेश्वरच्या रस्त्यावर साधारणतः एक दहा किलोमीटरच्या अंतरावर, म्हणजे इथून महाबळेश्वर साधारणतः फक्त सात किलोमीटर पुढे राहतं. तर अशा मस्त निसर्गरम्य ठिकाणी हे रिसॉर्ट आहे. इकडनंच जुन्या महाबळेश्वरला रस्ता जातो. तसंच केट्स पॉईंट्स पण इकडनं साधारणतः दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आहे आणि महाबळेश्वरचं वेण्णा लेक इकडनं साधारणतः एक सहा किलोमीटर आहे. त्याच्यामुळे अगदी निसर्गरम्य ठिकाणी, शहराच्या दगदगीपासून आणि कोलाहलापासून दूर असं निवांत असं खूप सुंदर असं रिसॉर्ट आहे. या शिवनेरी रिसॉर्टचा संपूर्ण व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो. चला, एक छोटी टूर करूया आपण इथली. समोर दिसणाऱ्या याच मार्गाने मुख्य रस्त्यावरनं वर आपण शिवनेरी रिसॉर्टकडे आलो आहोत. या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपण आत जाऊया. अवकाळी गावातील हे शिवनेरी रिसॉर्ट सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर तालुक्यात आहे. या दुमजली रिसॉर्टमधील तळमजला आणि पहिला मजला येथील साधारणतः दहा रूम्स हे State Bank of India Employees M S Patel Cooperative Credit सोसायटीतील सभासदांकरता राखीव आहेत आणि दुसऱ्या मजल्यावर असणारे रूम्स इतर पर्यटकांसाठी उपलब्ध आहेत. हे समोर दिसणारे टू थ्री शेअरिंगचे असे प्रत्येक मजल्यावर पाच self contain A C rooms आहेत. येथे समोरच रिसेप्शन काउंटर असून बाजूलाच किचनसुद्धा आहे. रूमच्या समोरच लॉनवर डायनिंग एरिया असून येथे नाश्ता आणि जेवणाची उत्तम सोय आहे. येथील कॉन्टॅक्ट नंबर्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. एस बी आय क्रेडिट सोसायटीने आपल्या सभासदांसाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून हे रिसॉर्ट उपलब्ध करून दिलेलं आहे. मी रोहिदास पिलाने माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून State Bank of India Employees M S Patel Cooperative Credit सोसायटीचे संचालक मंडळ तसेच संपूर्ण स्टाफचे आभार मानत आहे. लॉनच्या एका कॉर्नरला सुंदर असं छोटंसं गणपतीचं मंदिर देखील आहे.
मंगलमूर्ती मोरया. थोड्याशा उंचीवर असणाऱ्या या रिसॉर्टच्या रूम्समधनं समोर आपल्याला कृष्णा नदीचं खोरं तसंच सह्याद्रीच्या डोंगर रांगांचं छान दर्शन होतं. चला, मी तुम्हाला येथील रूमसुद्धा दाखवतो. रूमच्या बाल्कनीतनं दिसणारा समोरचा हा सुंदर नजारा. समोर आपल्याला सह्याद्रीच्या डोंगर रांगा दिसत आहेत. समोर दिसणाऱ्या या डोंगर रांगाच्या पलीकडे आपल्याला एक उंच कडा जो दिसतोय तो आहे रायरेश्वराचा डोंगर. समोरच आपल्याला कमळगड सुद्धा दिसत आहे. याच गडावरील बालेकिल्ला सुद्धा आपल्याला स्पष्ट दिसतोय. या कमळगडाच्या पलीकडे वाईजवळील मांढरदेवी श्री काळूबाईचा डोंगर आपल्याला दिसतोय. वातावरण थोडंसं धुरकट असल्यामुळे दृश्यमानता कमी आहे. छान क्लायमेट आहे. महाबळेश्वर हे थंड हवेचं ठिकाण, त्यामुळे येथे उन्हाळा जाणवत नाही. मंडळी, या शिवनेरी रिसॉर्टच्या या शेतीमध्ये आपण आलेलो आहे. त्यांची शेती आहे, हा मळा आहे त्यांचा आणि त्यांनी याच्यामध्ये लसूण लावलेला आहे, फ्लॉवर आहे, कोबी आहे. आणि या शेतीतून आता आम्ही एकदम असे ताजे फ्लॉवर आणि कोबी घेऊन जाणार आहोत. हे बघा, हे मालकांनी आपल्याला एक मस्त असा फ्लॉवर काढून दिला आहे, कोबी फ्लॉवर, एकदम ताजा फ्लॉवर.
आता काय झालं, सगळं संपत आलं ना.
घ्या तो.
मला कोबी पाहिजे, कोबी.
हा कोबी पाहिजे तो कोबी दिला त्यांनी, घे तुझ्या हातात.
कांदा नाही नाही. अरे दाखव ना.
हे बघा, इथे ब्रोकोली सुद्धा आहे, अगदी छोटे अजून तयार होतंय ते.
ब्रोकोली बघू ना मला, ब्रोकोली. हे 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 पकडा ना.
चला, हं. घ्या, लसूण पण घ्या थोडा. मित्र हो, शिवनेरी रिसॉर्टचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पर्यटन करा, छंद जोपासा आणि आनंदी राहा. पुन्हा भेटू महाबळेश्वर दर्शनच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.